नमस्कार मंडळी, बऱ्याच वेळेला आपण डोसा खातो तो तांदूळ आणि डाळ याचा, पण काही जणांना तांदूळ खायचं नसतं किंवा काही जणांना वजन कमी करायचं असतं, तर ते तांदळाचे पदार्थ खाणं टाळतात किंवा काही जणांना काही गोष्टीमुळे तांदूळ हे खायचंच नसतो. तर आज आपण असा मस्त कुरकुरीत होणारा असा डोसा बघूयात. तर मुगाचा आपण आज डोसा बघणार आहोत, एकदम कुरकुरीत असा. तर डोसा कुरकुरीत होण्यासाठी इथे मी काही ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे 2 वाट्या मी सालीची मूग घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाव वाटी तांदूळ घातलेले आहेत. तांदूळ तुम्ही खाणार नसताल तर दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही डोसा करताल तेव्हा त्याच्यामध्ये थोडासा रवा घाला, छान कुरकुरीत डोसा तयार होतो. आता हे व्यवस्थित छान धुवून घ्यायचं. याच्यावरती जी पावडर असते ती पावडर व्यवस्थित निघेपर्यंत स्वच्छ धुवून घ्यायचं, काळपटपणा निघेपर्यंत एक 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलं की मग छान अशी डाळ स्वच्छ होते. तर एकदा धुतलेली आहे, पाणी ओतून दिलेलं आहे, अजून एकदा छान अशी स्वच्छ धुवून घेऊयात. बघू शकता किती छान पावडर ही अशी निघते. असं चोळून चोळून धुतलं की स्वच्छ असा तयार होतो. आता इथे मी भरपूर पाणी घालून एक 7 ते 8 तास भिजत घालत आहे. तुम्ही जर नाश्त्याला डोसा करणार असाल तर रात्री भिजत घातला तरी काही हरकत नाही, 7 ते 8 तास भिजत घातला तर छान होते. आता छान 7 ते 8 तासानंतर मस्त भिजली गेलेली आहे. आता हे जे वरचं पाणी आहे ते आपण काढून घेऊयात. हे पाणी उपयोगाचं आहे, लागलंच तर घालू, नाहीतर हे झाडांना वगैरे ओतलं तरी चालेल. आता व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात हे डाळ तांदूळ काढून घ्यायचे. पाणी बऱ्यापैकी काढलं आहे, पण थोडं फार जर चमचाभर पाणी गेले तरी चालेल, पण याच्यापेक्षा जास्त पाणी याच्यामध्ये जाता कामा नये. तर व्यवस्थित ही सगळी डाळ आपण याच्यामध्ये काढून घेऊयात अशा पद्धतीने. आता ठीक आहे, तुम्ही जर तांदूळ खाणार नसाल तर या स्टेपला तुम्ही इथे रवा घातला तरी चालेल. आता इथे 2 इंच मी आलं घालते, 3-4 हिरव्या मिरच्या घालते. हिरव्या मिरच्या नको असतील तर नाही घातल्या तरी चालेल, लहान मुलांसाठी करणार असाल तर एखादी मिरची घाला. आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची, अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात आणि पाणी न घालता हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता थोडंसं या मिश्रणात इथे मी मीठ घालते, लागलंच तर आपण बॅटरमध्येही मीठ घालून घेऊया. छान आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, भरपूर फाईन पेस्ट करायची, म्हणजे मिरची आलं वगैरे हे छान असं स्मूथ बारीक झालं पाहिजे. अशा पद्धतीने हे तुम्ही स्मूथ वाटून घ्या, मऊसूद असं छान झालं पाहिजे. आता हे मिश्रण आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. सगळं मिश्रण मी दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं आहे आणि पळीच्या साहाय्याने जरा एकसारखं हलकं फुलकं करून घेऊया अशा पद्धतीने. म्हणजे पीठ हलकं झालं की डोसाही छान तयार होतो, चवीलाही छान लागतो मस्तच. अशा पद्धतीने इथे 5 मिनटं तुम्हाला वेळ द्यावा लागतो, 5 मिनटापेक्षा कमी 2-3 मिनटं जरी तुम्ही हे मिश्रण मिक्स केलं, हलकं फुलकं केलं तरी चालेल, पण ही स्टेप मात्र स्किप नका करू. अशा पद्धतीने बघू शकता, असं करून घ्या. तर हे छान असं हलकं फुलकं झालं. आता इथे मी तवा तापत ठेवलेला आहे. तवा छान तापू द्यायचा. तवा तापल्यानंतर त्याच्यावरती आता थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, डायरेक्ट जर तुम्ही बॅटर टाकलं डोसा करण्यासाठी तर ते आपल्या तव्याला चिकटणार नाही, छान असा आपला डोसा निघेल. थोडंसं पाणी घालून व्यवस्थित एकसारखा तवा टिश्यू पेपरने किंवा एखाद्या कापडाने तुम्ही पुसू शकता, व्यवस्थित एकसारखा असा करू शकता. तर अशा पद्धतीने पुसून घ्या, म्हणजे छान डोसा तव्याला चिकटणार नाही, अलगद असा निघेल. आता छान एकसारखा चौबाजूनी तवा तापवून घ्यायचा. काय होतं, मध्यभागी पटकन तापला जातो तवा, पण साईडने तापायला वेळ लागतो आणि मग आपला डोसा साईडने खरपूस होत नाही. मध्यभागी अगोदर खरपूस होतो, साईडने असाच मऊ राहतो. मध्यभागी जास्त खरपूस झाल्यामुळे तो करपायची भीती असते, त्यामुळे आपण पटकन काढून घेतो. तर बऱ्याच चारी बाजूनी छान असा तापवून घ्या. त्याच्यानंतर आता मी इथे तेल लावत आहे. तेल जेव्हा लावतो तर काय करायचं, छोटासा कांदा घ्यायचा, मधून कट करायचा, तेलात बुडवायचा. डायरेक्ट हाताने लावायचा नाही, कारण तो घसरू शकतो. कांदा काय होतो, आपण जेव्हा फिरवतो ना तेल लावायला तयार होतो, तो हातातनं असं निसटून जातो. तर काय करायचं, असा काटे चमचा असतो ना, काटे चमचा किंवा चाकूने पण तुम्ही असा खोचायचा आणि व्यवस्थित एकसारखा असा तेल लावून घ्यायचं. आता पळीमध्ये हे बॅटर घेतलेलं आहे, असं व्यवस्थित बॅटर घालायचं आणि एकसारखा आपला बॅटर फिरवून घ्यायचं. म्हणजे जेवढा पातळ हवा आहे तेवढा तुम्ही हे बॅटर पातळ करा. अजिबात पळी उचलली नाही आहे मी, न उचलता एकसारखं फिरवत राहा. जेवढं छान जास्त चांगलं फिरवता येईल तर छान असा पातळ डोसा तयार होईल. अशा पद्धतीने फिरवून घ्या. छान लागतो डोसा, खूप चवीला सुंदर लागतो, पौष्टिक असा हा डोसा आहे. आता गॅस मिडियमच ठेवलेला आहे. आता आपण याच्यावरती तेल घालूयात. तेल कधी घालायचं, ज्या वरचं आवरण एकदम असं सुकत येईल, ओलसरपणा कमी होईल, तेव्हा ह्याच्यावरती तेल असं चवकडून थोडं थोडंसं फिरवून घ्यायचं. आता बऱ्यापैकी सुकत आलेलं आहे वरचं आवरण. आता याच्यामध्ये थोडंसं मी घालत आहे चवीसाठी एकदम कांदा लसूण मसाला घालते, म्हणजे जरा मस्त मसाला डोसा चव छान येईल आणि चवीला सुंदर लागेल, खमंग असा. लहान मुलांना देणार असेल तर मसाले वगैरे तुमच्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. आणि छान असा बारीक चिरायचा कांदा, कांदा एकदम बारीक चिरायचा आणि असा मस्त असा पसरवून घ्यायचा अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही, छान कांदा पसरवून घ्यायचा, बारीक चिरायचा कांदा म्हणजे छान असा पसरला जातो आणि चव चांगली लागते. किंवा बारीक कांदा जरा दाताखाली आला की टेस्ट मस्त लागते. आता जरा मिडियम हीटवरती हा शेकून घ्यायचा, जास्त असं पलटायचं नाही. थोडंसं इथे मी तेल असं फिरवलेलं आहे, थोडंसं असं उलथण्याच्या साहाय्याने थोडं चोपून घेऊया, कांदा जरा चोपून घेऊया आणि थोडासा एकसारखा तवा असा इकडे तिकडे फिरवून घेऊया, म्हणजे चवकडून आपला डोसा छान कुरकुरीत होईल, चवीला मस्त लागेल अशा पद्धतीने. बऱ्याच वेळेला मुगाचा डोसा मऊ लागतो, त्यामुळे इथे मी आपण तांदळाचा वापर केलेला आहे. आणि तुम्ही शेकताना डोसा शेकताना गॅस बारीक ठेवा आणि भरपूर वेळ असा छान चौबाजून शेकून घ्या, म्हणजे कुरकुरीत डोसा तयार होतो अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने छान असा तवा फिरवून घ्यायचा आणि याला उलटायची घाई करायची नाही, ॲटोमॅटिक त्याच्या कडाया सहज निघतात. बघू शकता आता थोडंसं मी बघितलं तर काही गरज नाही त्याला, थोडंसं फक्त एकसारखं फिरवून घेऊयात. बघू शकता छान असा कुरकुरीत आपला डोसा तयार झालेला आहे. आता तो काढताना एका साईडने असा फोल्ड करून घेऊया अशा पद्धतीने. खूप सुंदर झालेला आहे डोसा, चवीलाही खूप छान लागला. हा डोसा सगळ्यांना आवडला घरात आज. तसा मुगाचा डोसा हेल्दी असतो, पौष्टिक असतो, सगळ्यांना आवडतो, पण जरा वेगळ्या पद्धतीने काही ट्राय केला आपण की मुलं आवडीने खातात. तर अशा पद्धतीने कुरकुरीत असा डोसा तयार झालेला आहे. थोडासा या साईडने पण थोडासा पलटवून घेऊया, म्हणजे त्या साईडने पण थोडासा असा कुरकुरीत होईल. तर हा आता आपण डोसा काढून घेऊया. बघू शकता किती सुंदर झालेला आहे. अशाच पद्धतीने मी दुसराही डोसा करून घेते, तोही खूप छान असा कुरकुरीत झालेला आहे. तुम्हाला जर जास्त कुरकुरीत डोसा आवडत नसेल तर मग गॅस थोडासा मोठा ठेवा किंवा जास्त मीडियम ठेवा, खूप बारीक नका करू. मस्तच कुरकुरीत झालेला आहे, तोडून दाखवते मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, भेटूया.